आज आपण बघणार आहे अगदी सोप्या पद्धतीने खमंग असे कवळ्याचे किंवा भोपळ्याचे तिखट घारगे सोबत बघणार आहे आपण आचारी आलू. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतला आहे आपण कवळं, त्याचे पाट काढून त्याच्या फोड्या करून घेतले आहे. थोडंसं पाणी टाकून कुकरला दोन ते तीन शिट्ट्यापर्यंत शिजवून घेणार आहे. यामध्ये जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. तोवर करणार आहे एक मसाला. त्यासाठी मिक्सरमध्ये घेतला आपण लसूण, हिरवी मिरची, जिरं, ओवा, सोप घेतली आहे, सोबत घेतला थोडेसे धने. आता त्याला आपण फिरवून घेणार आहे. या मसाल्यामुळे काय होते, आपल्या घारग्याची टेस्ट एक नंबर होईल बघा. आता आपलं मस्तपैकी कवळं पण छान शिजलं होतं. आपण ते कवळ्याच्या फोड्या अलग काढून घेतल्या आहे. फोड्या पाणी थोडंसं साईडला काढून घेतलं आहे. भिजवताना आपण त्याचा वापर करूया. मग आता त्या कवळ्याच्या फोड्याला मस्तपैकी आपला क्रश करून घ्यायचा आहे. किती छान असं आपला कवळं छान शिजलं होतं बघा. आता यामध्ये टाकणार आहे आवश्यक तेवढं आपण गव्हाचं पीठ बघा. सोबतच टाकणार आहे आपण थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन टाकणार आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण जो हिरव्या मिरचीचा ओव्याचा जो आपण मसाला केला होता आपण तो सर्वच्या सर्व टाकणार आहे बघा. यामुळे आपल्या घारग्याची टेस्ट वाढेल बघा. सोबतच टाकणार आहे आपण काही सुके मसाले म्हणजेच तिखट, हळद, गरम मसाला, धनापूड, चवीनुसार मीठ आणि खसखस टाकलेली आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी आपण चोळून चोळून मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी आपण गोळ म्हणजे कणिक भिजवून घेणार आहे. त्याचे मोठे मोठे पाच गोळे करणार आहे. ताट पालथं करून त्यावर थोडीशी अशी चपाती लाटून त्यावर भरपूर अशी तीळ टाकणार आहे. मोठी चपाती करून घेणार आहे. सारखे आकार यावं म्हणून एका डब्याच्या साहाय्याने मस्तपैकी सारख्या पुऱ्या आपण कापून घेणार आहे बघा. मस्त तेल गरम करून त्यामध्ये आपण घारगे तळून घेणार आहे. हे घारगे तुम्ही आरामात एक हप्तापर्यंत खाऊ शकता बघा. पण माझ्या घरी त्या दिवशी संपले होते कारण ते खूपच टेस्टी आणि खमंग झाले होते बघा. छान घारगे मी तळून घेतलेले आहे बघा. अशा पद्धतीने मस्तपैकी फुललेले आपले घारगे तयार झालेले आहे. आता आपण बघणार आहे आचारी आलूची रेसिपी. तुम्ही साधे बटाटे तर करून खाताच, तुम्ही एकदा या पद्धतीने बटाट्याची भाजी करून खा, खूपच टेस्टी लागते बघा. त्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहे. तसं तव्यावर घेतलेला आहे आपण अर्धा चमचा जिरं, सोप, धने, मेथीदाणा, मिरे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे चार ते पाच. आता त्याला मस्तपैकी आपण खमंग म्हणजे क कडक होईपर्यंत शेकून घेणार आहे बघा. थंड करून त्याला मिक्सरमधून मस्तपैकी एक पावडर तयार करून घेणार आहे बघा. छान असा आपला घरात सुगंध सुटला आहे माहिती आहे मसाल्याचा. आता एका पॅनमध्ये घेणार आहे तेल, त्यामध्ये टाकणार आहे मसाला, हिंग, सोबतच टाकणार आहे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मटर. आता त्याला मस्त शिजवून घेणार आहे आपण. त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड, थोडंसं पाणी टाकणार आहे मसाला शिजवण्यासाठी, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे आपण बॉइल्ड बटाटा बघा. आता याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे, एक वाफ देणार आहे, मस्तपैकी शेवटी टाकणार आहे कोथिंबीर. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा सोप्या सोप्या आणि नवीन रेसिपींसोबत.